नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. हा एक सोन्याचे प्रसिद्ध व्यापारी आहेत, सराफ व्याप- व्यावसायिक आहेत महेश महेशजी कडेल यांच्याशी आपण अं, त्यांच्या संदर्भात बोलणार आहोत. तर काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने तुमची आर्थिक फसवणूक झाली, तुम्ही तक्रार केलेली आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
आता मी महेश सोमनाथ कडेल, ठीक आहे. सोने चांदीचे व्यापारीचे दुकान आहे आपलं सोनेमध्ये. तर अं, राजू गुळे हा माझा चांगला मित्र होता. तर मी त्याला अगोदर बोललो होतो, बाबा मला एक तिथं गाळा ठेव तू, तुझे काय पैसे असेल मी ते देऊन टाकेल. त्यावेळेस मी भाड्याच्या दुकानामध्ये होतो. तर एक मनात एक विचार केला होता, मित्र आहे माझा तो, काहीतरी आपल्याला आर्थिक मदत किंवा मग एखादा गाळा घेऊन देईल. त्या संदर्भात मी त्याच्याशी बोललो, पण त्यावेळेस त्यांनी माझ्याकडे काही लक्ष दिलं नाही. त्याचे जे जवळ- जवळचे मित्र होते त्यालाच कुठं गाळा घेऊन दे, त्याचीच इन्व्हेस्टमेंट करून दे, असे प्रकार त्यांनी भरपूर केलेत. शेवटी मी भाड्याच्या दुकानात असताना माझ्या मनामध्ये विचार आला का आपली कुठेतरी स्वतःची जागा पाहिजे. त्या संदर्भात त्याच्याकडे कामाला असणारा तो अमोल शिंदे, अमोल शिंदेला त्यांनी माझ्याकडे पाठवलं आणि बोलला की तुला गाळा घ्यायचा आहे का? तर मी त्याला विचारलेलं, बाबा गाळा कुठं आहे नेमकं? ते म्हणे बेसमेंटला गाळा आहे, छान आहे, त्याच्यामध्ये काही जास्त पैसे द्यायचे नाही, जेवढे समोरच्यांनी दिलेत तेवढेच पैसे द्यायचे.
तुमचं नाव काय?
अं, तिरुपती कॉम्प्लेक्स. आणि माझ्याकडे पैशाची तजवीज नसताना दुकानामधलं सोनं मी अर्बन बँकेत ठेवलेलं सात लाख रुपयाला आणि दुकानातून तीन लाख रुपये ॲडजस्ट करून राजू गुळेच्या हातामध्ये एक दहा लाख रुपये मी देऊन टाकलेले. तर राजू त्यावेळेस मला बोलला होता, बाबा तू इकडे तिकडे इन्व्हेस्टमेंट करू नको, तुझे दोन वर्षात तीन वर्षात डबल होतील पैसे. पण आता अशी परिस्थिती झाली तर मुलाबाळाचे शिक्षण, त्यांचं करिअर, त्यासाठी जरा मी अडचणीत आलेलो आहे. तर मी पंधरा ते वीस वेळेस राजू गुगळेकडे गेलो होतो, तर बाबा गाळ्याचं काहीतरी कर तू, जेवढे पैसे दिले तेवढे तरी रिटर्न देऊन टाक, एक मित्र आहे, मित्राला फसू नको. तर त्यांनी असेच उडवडीचे उत्तर दिले. काही वेळेस माझ्याकडे वाकडं तोंड बघितलं सुद्धा नाही आणि बोललं जा म्हणे, आता सध्या काय नाही आहे. तर बरेच जणांकडे गेलो मी, सामाजिक कार्यकर्त्याकडे गेलो, बरेच जेवढे जेवढे फसले होते त्यांच्याकडे पण गेलो, पण सगळ्याची तोंड मुस्कटबाजी त्यांनी केलेली. पण माझ्यासारखा एक सर्वसामान्य माणूस जसं एखाद्याचं हातावर पोट असतं तसं चालू आहे. कारण एवढे एवढे मोठे शोरूममध्ये माझं दुकान जोरात चालतं असा काही विषय नाही आहे. तो कमवतो तोच खर्चामध्ये निघून जातोय. त्यासाठी एक कळकळीची विनंती होती प्रशासनाला की याच्यामध्ये थोडं लक्ष घालून माझ्यासारखे एक सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी न्याय द्यावा.
साधारण हा प्रकार किती वर्षापूर्वीचा आहे?
दोन हजार बारामध्ये अमोल शिंदे माझ्याकडे आलेला.
बरं.
हां, त्यावेळेस हे दुकान जे होतं ते आपलं भाड्याचं दुकान होतं. तर म्हणलं की आपली इन्व्हेस्टमेंट होऊन जाईल. तर अमोल शिंदे आलं, ते म्हणे हे स्वस्तात गाळा भेटतोय तुला. त्याच्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवून राजू गुगळेच्या हाताने समोरच्या पार्टीला पैसे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये हं.
त्या संदर्भात त्या जे काय पैसे दिले त्याचे काही का पावत्या तुमच्याकडे आहेत का? आणि अं, त्या संदर्भात काही करार वगैरे केलेला आहे का?
नाही, तोंडी व्यवहार झालेला आहे. समोरच्याने दहा लाख रुपयाला घेतलेला होता गाळा, तोच मी दहा लाख रुपये राजू गुगळेच्या हातामध्ये दिलेले आहेत.
तर आता काय म्हणणं काय नेमकं, म्हणजे ते ते- ज्यांच्याकडे तुम्ही पैसे दिले त्यांचं काय म्हणणं?
मला त्यांनी हां, त्याच्याकडे चार पाच वेळेस गेलो, दहा वेळेस गेलो मी, खूप वेळेस गेलो. म्हणलं राजू मला याच्यातून मोकळं कर, मला लेकरं बाळाचे लग्न करायचे, त्यांचं करिअरचं बघायचं आहे. तर त्यांनी मला उडाउडीची उत्तरं दिलेली आहेत. आम्ही का तुमच्या दारात आलो होतो का म्हणे.
बरं. आता तुमची अपेक्षा काय आहे पोलीस प्रशासनाकडून?
काय नाही, याच्यातून सविस्तर मार्ग काढून आमच्यासारख्या सर्वसामान्यांना प्रशासनाने मोकळं करावं किंवा त्याच्यानंतर आमच्या मुला बाळाचे भवितव्य त्याच्यावर अवलंबून आहेत. कारण सर्वसामान्य व्यापारी एवढं तर कमवू शकत नाही का एक एक दहा दहा लाख वीस लाख रुपये कोणाला सोडून देईल म्हणून.
रक्कम मोठी आहे, बरोबर.
रक्कम मोठी आहे. दोन हजार बाराला गाळा घेतला होता, आता त्याच्यामध्ये काहीच नाही. पावसाळ्यामध्ये माझं जेवढं सामान ठेवलं होतं त्याचं सुद्धा नुकसान झाले नुकसान झाले माझं. हां, हीच रक्कम बँकेत ठेवली असती तर आता एक्केचाळीस रुपये भेटले असते मला. दहा लाखाचे एक्केचाळीस बँकेच्या व्याजानुसार
हम्म. एक हजार एक लाख रुपये.
एक्केचाळीस लाख रुपये. हा, दहा लाखाचे एक्केचाळीस आज तुम्ही हिशोब करून बघा. आणि ते पण मी अर्बन बँकेचं सोनं ठेवून कर्ज काढून त्याला पैसे दिले.
त्यामध्ये तुमचं
त्याचे बी रिसर हा रीतसर पावती आहे माझ्याकडे.
यामध्ये तुमचं व्याज सुद्धा बुडालं आहे, तुमचं असं म्हणणं आहे.
अर्बन बँकेमध्ये सगळं त्याचं अपडेट असेल, त्याचं सगळं बायोडाटा तिथं असेल.
ते तुमची अशी म्हणणं, तुमचं असं म्हणणं आहे की ती जी रक्कम व्याजासहित तुम्हाला मिळाली, बरोबर?
हं. मिळालं मिळालं. आता मी तो गाळ्याचा विषय सोडला होता, कारण राजूला दोन दिवस फोन केला, त्यांनी मला ड्रिंक करून भरपूर शिवी दिल्या, प्रत्येकाला शिवी दिल्या, नेते लोक असो कोणी असो. मग डायरेक्ट तिने हमरी तुमरीचीच भाषा केली. तर म्हणलं मला गाळ्याचं घेणं नाही आणि तुझं बी घेणं नाही, तू पण तू मित्र होता खास, तो पण सोडून दिला मी.
धन्यवाद महेशजी, आमच्याशी सविस्तर बोलल्याबद्दल.